नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः सहा वाजून गेले आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान सिंधुदुर्ग गोव्याच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस झाला. बाकी राज्यात पूर्णतः हवामान कोरडं पाहायला मिळालेलं आहे. तापमान जर बोलायचं झालं तर आज सकाळी जळगावमध्ये सर्वात कमी दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आणि जे की सामान्यपेक्षा खूप कमी होतं. त्यानंतर जेऊरकडे बारा अंश सेल्सिअस, सोलापूरच्या जेऊरकडे बारा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान होतं. त्यानंतर वाशिम, अमरावती आणि महाबळेश्वर या ठिकाणी सुद्धा तापमान बऱ्याचपैकी खाली आलं होतं. सरासरी तुलनेचा नकाशा पाहिला तर उत्तरेतील महाराष्ट्र असेल, उत्तर मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ असेल, चांगलाच गारठलेला आहे. तापमान सरासरीहून खूप कमी दिसतंय आणि राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमान आता सरासरीच्या खाली पाहायला मिळू लागलेलं आहे. थोडासा अपवाद पुणे शहराच्या आसपासचा भाग किंवा राज्याच्या दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी अजूनही तापमान सरासरीहून किंचितसं अधिक दिसतंय. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमान आता घसरलेलं आहे. यामागचं कारण उत्तरेकडचे येणारे थंड आणि कोरडे वारे जे कायम राहतील, त्यामुळे राज्यात वातावरण कोरडं राहील. आणि पाऊस होईल का पाऊस होईल का अशा बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत. तर पावसाचा अंदाज नाही. याबोत या अगोदरसुद्धा आपण एक अपडेट दिली होती, शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता की नोव्हेंबर महिन्यात आता इथून पुढे विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि दक्षिण भारतातच जो नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणजे ईशान्य मोसमी पाऊस असतो तोच कमकुवत झालेला आहे. दक्षिण भारताकडेच पाऊस नाही आणि आप तुम्ही म्हणताय महाराष्ट्रात पाऊस येईल का, महाराष्ट्रात पाऊस येईल का, तर अजूनही राज्यात पाऊस येण्याची शक्यता नाही. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर काय वातावरणात बदल झाला तर त्याच्याबाबतचे अपडेट्स आपण देऊ, पण त्याच्या अगोदर तरी विशेष काय पाऊस होण्याची शक्यता राज्यात नाही आहे. आणि उद्या जर पाहिलं तर धुके थोडेफार रत्नागिरीच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळतील. बाकी राज्यात इतर ठिकाणी धुके राहण्याची शक्यता खूप कमी आहे, मात्र दव पडण्याची शक्यता आहेच. तापमानाचं बोलायचं झालं तर नाशिक, अहिल्यानगरचे भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, जळगाव तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळू शकतं. त्यानंतर याच उत्तर महाराष्ट्रातील राहिलेले धुळे, नंदुरबारचे भाग आहेत, नाशिकचे राहिलेले भाग, पुणेपासून तिकडे सातारापर्यंत, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, वाशिम, बुलढाणा आणि अमरावतीचे काय भाग आहेत आणि इकडे गोंदियाचा काय भाग आहे, या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर इकडे सोलापूर, धाराशिवचे राहिलेले बरेचसे भाग आहेत, ते दक्षिणेकडील भाग, नांदेड, लातूरचे भाग आहेत, सांगली, कोल्हापूरचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला हे तापमान अठरा ते काय काय ठिकाणी बावीस अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.